स्वागत आहे पुन्हा एकदा सर्वांचं अगदी मनापासून आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर आज आपल्या मुलीनं केक बनवलेला आहे. तर तिला एवढा आनंद झालेला आहे, केक एवढा फुललेला आहे ना, तिला थंड होईपर्यंत सुद्धा चैन नाही. गरममध्येच तिनं काढला आणि कापला पण. पण आता गरममध्ये तर तुम्ही बघताय की कापल्यावर थोडासा असा होतो. चवीला तर एकदम छान झालेला आहे. आणि असा बघा आता तुम्ही दिसायला अशा प्रकारे झालेला आहे, एकदम असा फुललेला आहे. तर तिनं कसा केला बघूया. तर इथं गुड्डे, क्रिमिका बटर आणि बोरबन हे 3 बिस्किटचे पुडे घेतलेले आहेत. तिला मी म्हणलं की बिस्किटचे तुकडे कर आणि मग टाक मिक्सरच्या भांड्यात. तर तिनं डायरेक्टच आपूट बिस्किटं टाकली, पण ते वाटताना खूप त्रास झाला, कारण एवढे सगळे वाटून झालेच नाही. परत शेवटी तिला दोन बॅचमध्ये बारीक करावं लागलं. तर आता बघा इथं, कारण तुम्ही टाकताना असं करू नका, तुकडे तुकडे करून मिक्सरमध्ये वाटून घ्या. तर आता इथं झालेले तिन्ही पुडे घेतलेले आहेत. तर त्यासाठी आपण 1-2 चमचे साखर टाकलेली आहे. साखर तुम्ही कमी जास्त करू शकता, पण 2 चमचे बरोबर माप एकदम मापात झालेले आहेत. आता मिक्सरला तिनं अगोदर कोरडं वाटून घेतलं 2 वेळेस इथं, त्यावेळेस हे असं झालेलं आहे, नाहीतर मग लवकर झालंच नाही बारीक. तर आता त्याच्यात 1 चमचा बेकिंग पावडर आणि 2 चमचे कोको पावडर टाकलेली आहे. कोको पावडर तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथं तिनं 2 चमचे टाकलेले आहे. त्यानंतर मग इथं छोटे चमचे 2 नॉर्मल असं देशी गाईचं तूप टाकलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल पण टाकू शकता. तर त्या छोटे चमचे आहेत. आता ते तेल टाकल्यानंतर मग ह्याच्यात आपलं हे नॉर्मल दूध असतं ना, ते एक तिला मी पूर्ण टाक म्हणलं, अजून लागतंय, तर तिनं टाकलं नाही पूर्ण, थोडं थोडं टाकू म्हणली, कारण पहिल्यांदा करते म्हणल्यावर मग ती तिच्या हिशोबाने करणार. तर आता इथं तिनं टाकून घेतलं, मग झालंच नाही. मग पूर्ण दूध तेवढं लागलं, दीड फुलपात्र लागलं. अजून अर्धा फुलपात्र आम्ही दूध वरून तिला टाकायला सांगितलं. तर अशा प्रकारे बॅटर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, अशा प्रकारे बॅटर ठेवायचं. तर आता इथं बॅटर अशा प्रकारे झाल्यानंतर मग त्याच्यात आता इनो एक आपली जी छोटी पुडी असती ना, ती पूर्ण पुडी टाकायची इनो, त्यातली बी तिनं थोडीशी राखून ठेवली. थोडंसं पाणी टाकलं आणि मग परत एकदा मग मिक्सरला फिरवून घेतलं. आता अगोदर एका भांड्याला तूप तेल लावून घेतलं तिनं.
इथं बघू शकता तेल लावून घेतलेलं आहे आणि हे बॅटर त्याच्यात टाकून घेतलं आणि सगळं असं 4-5 वेळा असं पूर्ण ह्याच्यातली जे बुडबुडे असते ते काढून घ्यायचे. आणि तिला नव्हतं आवडत, पण मी थोडंसं ड्रायफ्रूट टाकलं मी स्वतः. आणि इकडं गॅसवरती एक कढई ठेवली आणि त्याच्यात मीठ टाकून ठेवलं गरम व्हायला. आणि चांगलं अगोदर फुल कढई गरम करून घेतली, मीठ गरम करून घेतलं आणि नंतर मग त्याच्यात ती केकचं बॅटर ठेवून भांडं ठेवून मग कमी गॅसवरती 40 ते 45 मिनटं असं लागलं ह्याला. तर पूर्ण असा झालेला आहे. त्यात पण तिला चैन नव्हती, तिनं मधी मधी बघतच होती झालं का नाही. पण तुम्ही उघडू नका, 40 मिनटापर्यंत केक होत नाही, कारण गॅस एकदम कमी लो ठेवावा लागतो. तर इतका मस्त असा झालेला आहे, इथं बघू शकता. आता इथं थोडंसं थंड होऊन दे म्हटलं तर तिनं ऐकलं नाही, बाजूला काढलंच. आता मग इथं खूपच चटके बसत होते म्हणून 10-15 मिनटं ठेवलं तसंच. आणि आता इथं बघा किती मस्त असा झालेला आहे. एकदम झालेलाच नाही थंड, नॉर्मल गरम आहेच. तर एकदम छानपैकी तिनं कापून घेतलेला आहे. तर इथं बघा पूर्ण थंड झाला की एकदम स्पॉन्जी होतो. आणि इथं अशा प्रकारे झालेला आहे. थोडासा नाचा बराबर थोडासा खाली म्हणजे लागायला लागलेला होता. 5 मिनटं वर एक्स्ट्रा झाली. 40 मिनटं करेक्ट ठेवायचा एकदम लो गॅस करून. तर बघू शकता खूप 3 बिस्किटापासूनच इतका छान मोठा झालेला आहे आपला घरगुती केक. तर इथं बघू शकता एकदम मस्त खायला टेस्ट झालेला आहे आणि इतका फुगलेला आहे का नाही. तर एकदम सोप्या पद्धतीने पटकिनी आणि इतका सारा होतो. तर बघू शकता इथं. तर छोटासा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, लाईकच करा आपल्या मुलीच्या मेहनतीसाठी. भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा. Thank you.